खासदार डॉक्टर कोल्हे यांची विकासाच्या कामात देखील कोल्हे कोई सुरू असल्याचं काल लक्षात आलं. त्यांच्याच मतदारसंघात राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री विकास कामाच्या निमित्त काल आले होते. हे महाशय व्यासपीठावरून निघून गेले. त्यांना एक सांगितलं पाहिजे, पडद्यावरची नाटकं पडद्यावरच शोभून दिसतात. राजकारणात नाटक केलं तर तो बालिशपणा होऊ शकतो. बारामतीतल्या महारोजगार मेळाव्यामध्ये तुमचेच नेते शरदचंद्रजी पवारसाहेब आले, त्यांनी सरकारचं कौतुक केलं. एवढंच नव्हे तर भारतीय जनता पार्टी रोजगार देऊ शकते हे देखील मान्य केलं, त्यांनी धन्यवाद दिले. आणि तुम्ही अंगात आल्यासारखं तावताव निघून गेलात. जर तुम्हाला जायचं होतं तर तुम्ही कार्यक्रमालाच कशाला आलात? त्यामुळं कोल्हेजी, तुम्ही करत असलेले नाटकं जनता उघड्या डोळ्यांनी पाहत आहे.